सावंतवाडी शहरातील कळसुलकर इंग्लिश स्कूलजवळ मच्छी मार्केट रोडवर एका मद्यधुंद मालवाहू टेम्पो चालकाने उभ्या असलेल्या पाच दुचाकींना जोरदार ठोकर दिल्याची घटना घडली आहे. या अपघातात पाचही दुचाकींचे मोठे नुकसान झाले. घटनेनंतर बराच वेळ पोलीस घटनास्थळी न पोचल्याने संतप्त नागरिक आणि दुचाकी मालकांनी संताप व्यक्त केल्याने वातावरण काही काळ तंग झाले होते. मिळालेल्या माहितीनुसार ही घटना कळसुलकर इंग्लिश स्कूल शेजारील एका जिमसमोर घडली. एका भरधाव मालवाहू टेम्पोने रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या पाच दुचाकींना धडक दिली. टेम्पो चालक मद्यधुंद अवस्थेत असल्याचा गंभीर आरोप नुकसानग्रस्त दुचाकी मालकांनी केला आहे. अपघातानंतर घटनास्थळी बघ्यांची मोठी गर्दी जमली होती. दरम्यान घटनेची माहिती मिळूनही पोलीस उशिरा दाखल झाल्याने नागरिक आणि दुचाकी मालकांमध्ये असंतोष पसरला व वाद चिघळला. अखेर सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज शिंदे, पोलीस उपनिरीक्षक सरदार पाटील, पोलीस हवालदार मंगेश शिंगाडे, संभाजी पाटील, मयूर निरवडेकर, अमित राऊळ, महेश जाधव आणि पुंडलिक सावंत यांचे पथक घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी जमावाला शांत करत परिस्थिती नियंत्रणात आणली व पुढील कायदेशीर सोपस्कार पार पाडले.
तुमच्या काय हा? गाव फिरून कसं आणताय सर? त्याची आई माहिती, त्याका माहिती आहे कसे गोळा केले पैसे ते. देऊ नको म्हणता.